नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express T V news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. रेरा घोटाळा प्रकरणी महसूल विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांची चौकशी करून गुन्हे दाखल करा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने केली प्रांत अधिकाऱ्यांकडे मागणी. खोटे कागदपत्र पुरवणाऱ्या महसूल विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांची चौकशी करून गुन्हे दाखल करण्याची मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली पक्षाचे पदाधिकारी व नागरिकांनी कल्याण उपविभागीय अधिकारी विश्वास गुजर यांची भेट घेतली आणि तातडीने न्याय मिळावा यासाठी निवेदन देण्यात आले. या भेटीदरम्यान शिवसेना डोंबिवली शहर प्रमुख अभिजित सावंत, प्रकाश तेलगोटे, संजय पाटील, प्रमोद कांबळे आणि अन्य पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी फसवणूक करणाऱ्या दोषींवर कठोर कारवाई करा, या प्रकरणात खोटे कागदपत्रे, सातबारे तयार करणारे आणि त्यांना मदत करणाऱ्या अधिकाऱ्यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर कठोर गुन्हे दाखल करावेत. या अनधिकृत इमारती उभारणीस जबाबदार असलेल्या विकासक आणि भूमाफियांची चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. फसवणूक झालेल्या नागरिकांना त्वरित न्याय मिळावा यासाठी विशेष तपास यंत्रणा स्थापन करण्यात यावी. भविष्यात असे प्रकार होऊ नयेत म्हणून महसूल आणि महानगरपालिका प्रशासनाने ठोस नियोजन करावे व कठोर उपाययोजना राबवाव्यात आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष अन्यायग्रस्त नागरिकांसोबत ठामपणे उभा आहे. जर प्रशासनाने त्वरित कारवाई करून नागरिकांना न्याय दिला नाही तर तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा यावेळी जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी दिला.
कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांनी अमृत योजना आज महापालिकेत भेट घेतली. अमृत योजनेचे काम मे अखेर पूर्ण होईल असं आश्वासन दिलं.
नाही, आपण बघितलं तर अमृत योजनेच्या कामाची अंतिम टप्प्यात हे काम आहे, परंतु हे काम अमृत योजनेचं जरी झालं तरी लोकांना पाणी देणं शक्य होणार नाही. हे लोकांना पाणी जर द्यायचं असेल तर याचं जे विद्युतीकरणाचं टेंडर आहे, म्हणजे ह्या पाण्यांमध्ये बसवणारे पंप आणि जे इलेक्ट्रिफिकेशन आहे त्याचं टेंडर अजून झालेलं नाही. ते टेंडर प्रक्रियेमध्ये आहे, ते व्हायला कमीत कमी सहा महिने लागणार आहेत. हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत या लोकांना पाणी देता येणार नाही. कसं आहे, माझी एवढीच विनंती आहे की गेल्या आठ वर्षापासून ही योजना चालू आहे, त्या योजनेला गती देण्याचं काम सगळ्यांनी करावं. याच्यामध्ये कुठेही राजकीय रंग देण्याचं काम कोणी करू नये, कारण ही योजना मंजूर करताना मी स्थायी समितीचा सभापती होतो आणि त्या काळामध्ये ही योजना मंजूर झालेली आहे. या मोजनेचं योजनेचा खडानखडा मला माहिती आहे. लोकांना जर पाणी द्यायचं असेल तर इलेक्ट्रिफिकेशनचं टेंडर झाल्यानंतर दिवाळीच्या आसपास लोकांना पाणी देता येईल अशी ही योजना आहे. परंतु या योजनेचा पाठपुरावा सातत्याने करावा लागेल तरच ही योजना पूर्ण होऊ शकेल, नाहीतर लोकांना पाणी मे महिन्यामध्ये पण मिळणार नाही.
मात्र आमदारांनी आज भेट घेतलेली आणि लवकरच याचा फायदा सगळ्यांना होईल असं सांगितलं.
जोपर्यंत विद्युतीकरणाचं टेंडर होत नाही तोपर्यंत लोकांना पाणी देणं शक्य होणार नाही.
माझं एवढंच म्हणणं आहे की आपण लोकांची दिशाभूल कोणी करायला नाही पाहिजे. फक्त लोकांना एवढंच आश्वस्त करायला पाहिजे की इलेक्ट्रिफिकेशनचं टेंडर झाल्यावर आठ महिन्यामध्ये पाणी लोकांना मिळेल.
इमारती प्रकरणात आता खोटे कागदपत्र वाप वापरले गेले आहे, एन ए वापरला गेला खोटा, म्हणजे मोजणीचे, त्या संदर्भात तुमची आता भेट झाली आहे, तर काय तुम्ही काय?
अ, आपण गेले काही दिवस वर्तमानपत्राच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून हे बघत आहोत की अ, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीतील पासष्ट इमारतींच्या बाबतीत अ, एक विषय फार मोठ्या प्रमाणात चर्चेला येत आहे. या संबंधात आज माझ्याकडं डोंबिवलीतील अ, श्री दीपेश म्हात्रे, अ, शिवसेनेचे कल्याण जिल्हा प्रमुख, अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि त्यांचं शिष्टमंडळ माझ्याकडं आज आलेलं आहे. त्यांनी माझ्याकडे एक निवेदन दिलेलं आहे. तर या निवेदनामध्ये त्यांनी बेसिक मुद्दे जे उपस्थित केलेले आहेत ते अशा पद्धतीचे आहेत की अ, महसूल विभागाचा जो सातबारा आहे किंवा फेरफार आहे किंवा बिनशेती आदेश आहेत, ते आदेश अ, चुकीचे आहेत किंवा ते आदेशच नाहीत, ते बोगस बनवले गेलेले आहेत. तर माझ्याकडे आत्ताच हे प्रकरण आलेलं आहे. काही ती कागदपत्र आपण आमची मूळ अभिलेख जे आहेत ते आपण अ, तपासू. यामध्ये दोषींच्या विरोधात कारवाई करण्याबाबत देखील अ, त्यांची मागणी आहे. अ, त्यांनीच अ, जी माहिती दिलेली आहे ती अशी आहे की यापूर्वीच महानगरपालिकेने देखील याबाबतीत गुन्हा दाखल केलेला आहे. यापूर्वी दोन हजार बारा साली याच कार्यालयाने देखील अ, गुन्हा दाखल केलेला होता. ही सर्व माहिती आपण अ, पडताळून पाहू. मात्र एक निश्चित की कोणताही सामान्य नागरिक यापुढं तरी फसू नये अशा प्रकरणांमध्ये याबाबतीत सर्वप्रथम प्राधान्यानं कारवाई करणे अपेक्षित आहे. त्याबद्दल आम्ही पावले उचलू आणि जर का कोणी बोगस कागदपत्र मूळ महसूल विभागाची बनवली असतील तर संबंधितांची चौकशी करून आम्ही कारवाई करू.
सर, प्रशासनाची फसवणूक होते हा एक व्यक्ती तुम्हाला सांगतोय का प्रशासनाची जबाबदारी नाही की आपली फसवणूक होते तर आपण पण या प्रकरणाची चौकशी करावी आपल्या अधिकाऱ्यांकडून, तर याबाबत तुझ्या
माहिती घ्यावी. शंभर टक्के आमची जबाबदारी आहे, परंतु ज्या वेळेला मूळ अभिलेख आमचं असतं त्या मूळ अभिलेखात तपास बदल केला जात नाही. हा असा कुठला तरी एखादा त्रयस्थ व्यक्ती तिसऱ्या ठिकाणी कागदपत्र करतो बोगस आणि तो दुसऱ्या कार्यालयात कुठेतरी देतो, ते जोपर्यंत आपल्या माहितीला येत नाही, आपल्या कोणी निदर्शनास आणून देत नाही, तोपर्यंत ते आम्हाला माहिती असण्याचा प्रश्न उद्भवत नाही.
न्यायालयामधनं आदेश आलेला आहे की अनधिकृत इमारत आहे तरी देखील आपल्या इकडे त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन होत आहे, पण त्याची माहिती आपल्याकडे नाही, कारण जे रि रिझर्वेशन प्लॉट आहेत आणि न्यायालयाचे आदेश पण आहेत आणि एक सोडून कमीत कमी सात ते आठ ठिकाणी असं झालेलं आहे.
कोणत्याही फ्लॅटचं ज्यावेळेला रजिस्ट्रेशन होतं त्या फ्लॅटच्या रजिस्ट्रेशनची जी नोंदणी आहे ही महानगरपालिकेच्या मालमत्ता विभागामध्ये होते. त्याचं सातबारा सदरी कुठलीही बदल होत नाही. मात्र चुकीच्या जर का अशा काही गोष्टी होत असतील तर त्या संदर्भात संबंधित शासकीय कार्यालयांना आम्ही निश्चित कळवू.
Thank you.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.